शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा. कुडाळ मालवण मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत, लोकप्रिय आणि निष्ठावंत उमेदवार वैभव विजय नाईक यांनाच मशाल चिन्हासमोरचं बटण दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. सभास्थळ टोपीवाला हायस्कूल मैदान, मालवण. बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता.
करत्यास तू बहाल, दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.